नमस्कार, आपण पाहतोय खडकवासला धरण आणि त्या ठिकाणचं पाणी. ते खडकवासला जी चौपाटी आहे त्या ठिकाणी हे आहे आणि तिथे पाण्यात उतरण्यास बंदी घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कोणीही दिसत नाही आहे. आम्ही चालत पायथ्यापासून वरती निघालोय. गेल्या अनेक वर्षानंतर मी देखील या ठिकाणी चालत सिंहगडावर चाललेलो आहे. आजूबाजूला झाडी असल्यामुळे हिरवगार वातावरण आणि अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी परिसर पाहायला मिळाला. आणि तिथे काही ठिकाणी हे पहा चीर पडलेली होती, तिथे जर आपण पाय दिला तर एखादा घसरू शकतो आणि तो खाली कोसळू शकतो. त्यामुळे पायथ्यापासून वर जाताना काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि पाऊस जोरदार नसल्यामुळे आम्हाला ते चढणं सोपं गेलं.
चांगलं आहे. रोज किती होत आहे का शनिवार रविवार गर्दी असते?
शनिवार रविवारच.
एरवी नाही?
नाही.
एरवी तुम्ही बसत पण नाही?
एरवी येतच नाही ते लोक.
नाही येत?
या पावसामुळे कुणी.
हा, पावसाळा आहे.
आणि पाऊस भरपूर आहे, जोरात पण पडून जाईना.
सगळंच बदललं आता.
या टायमाला एकूण पाणी व्हायचं एकूण.
बर.
हो.
आता काहीच नाही.
काहीच नाही.
इकडे जनावरांचा त्रास आहे का हो?
काही नाही.
बिबट्या आहे म्हणतात.
आहे.
मग कधी बघितला का तुम्ही?
कित्येक वेळा ते.
हो का? काय करत नाही का? लहानपणापासून येतोय का?
लहानपणी तर इतकं पाहिलं की बास रे बास.
तेव्हा भरपूर असतील ना? आता काय कमी झाले का काय?
तर तेव्हा तर उलट टिळक होते ना, जयंतराव टिळक, ते मारायचे बंदुकीने.
हो. बर, म्हणजे भरपूर असतील तेव्हा. मग वरचीवर कमी झाले असेल.
माझे वडील आणि ते बंदुकीने मारायचे.
बर, तुमचे वडील सोबत होते का?
त्यांचं दोस्तच.
हो का? अरे वा. हा.
आणि टिळकांचा आमचा लहान पहिल्यापासूनच संबंध आहे घरचे. या लिंबू पाणी आहे.
वा, छान आहे.
पण आता अशात दिसतो का बिबट्या?
आता नाही, आता येतच नाही बाहेर.
लोक एवढे असल्यामुळे.
पण पहिलं आम्ही जंगलात हिंडायचे तेव्हा दिसायचे.
मग आता जात नाही का तुम्ही जंगलात?
आता नाही चालत.
हा, इकडेच.
सिंहगडावर चढताना आजूबाजूला अतिशय सुंदर निसर्ग अनुभवायला मिळाला, कारण रिमझिम पाऊस पडत होता, आभाळही आलेलं होतं, त्यामुळे तिथला निसर्ग अतिशय सुंदर आम्हाला पाहायला मिळत होता. आणि वर चढताना अनेक ज्येष्ठ नागरिक पाहायला मिळाले. आणि हा हे पहा, इथे रोपवे जो होणार आहे त्याची मोजणी आम्ही पाहिली, तर ती लोकं त्या ठिकाणाहून रोपवे घेऊन जाणार आहेत, त्याला 2 वर्ष लागतील. आणि अनेक नागरिक, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी चालत वर जात होते. तर हे समोरचे जे दिसत आहे ते आजोबा 66 वर्षांचे आहेत आणि दर शनिवारी ते वरती चढतात. म्हणजे त्यांच्यासोबत काठी दिसते आपल्याला आणि ती काठी घेऊन दर शनिवारी त्यांचा नित्यक्रम आहे की सिंहगडावर चालत जायचं आहे.
हे खालून आले.
दादा कुठे?
त्यानंतर अजून एक ते समोर जे दिसतात टोपीवाले, ते देखील 63 वर्षांचे आहेत आणि त्यांची बायपास देखील झालेली, तरी देखील ते पहिल्यांदा या ठिकाणी चालत सिंहगडावर जाताना दिसत आहेत.
चढ आहे तिथे जरा.
दम लागत आहे.
दम म्हणजे लगेच दम लागते.
माझं बायपास झालेलं आहे तरी चालू इथपर्यंत.
अरे काय सांगताय,
हा, 2012 साली.
बापरे.
ऐकूनच.
कधी झालं बायपास?
2012.
अरे बापरे, मग पहिल्यांदाच चालताय का इथे?
पहिल्यांदा चालू मी. शाबास आहे तुमची.
वा,
नमस्कार आहे तुम्हाला.
बायपास असून तुम्ही चालताय.
रुबी हॉस्पिटलला झाले जे पुण्यात.
बर, वा वा. काय होत नाही तुम्हाला, ठणठणीत आहे एकदम तुम्ही.
आता काय नाही, ठणठणीत आहे. डॉक्टर म्हणे.
आता किती लोक अटॅक होऊन गेलेली आहेत, काय झालेली आहेत, काही जण अशी जंगलामध्ये चुकतात.
हा बरोबर,
ती गोष्ट फॉरेस्ट पर्यंत पोहोचवणार आहे तर कोणच नाही ना.
तुमच्यामुळे मदत होईल ना.
आता इथं जर का कुठं जर जंगलामध्ये चुकले तर त्यांना आम्ही जाऊन इथून सांगू तरी शकतो किंवा आवाज तरी देऊन त्यांना वाटायला तरी लावू शकतो.
हा बरोबर.
तसं दुसरा ऑप्शन नाही ना इथं. जर का समजा ते तरी दिलं सोडून, आता त्या दिवशी एका लेडीचा पाय मुरगळलेला, त्यांना चालतं पण येत नव्हतं.
हम्म हम्म बर, मग
त्या दिवशी स्ट्रेचर घेऊन घरी जाऊन स्ट्रेचर वगैरे आणून त्यांना खाली नेले.
तुम्ही का? अरे वा, बर, मग हे मदत होती ना, आणि त्यांना हे पण मिळत.
हां, म्हणजे जर आणि हे कसं आहे, इथं फिरायला येणारे फक्त आवशी वावशीच आहेत, दुसरं कोण नाही.
ते तर आहे,
आणि ती येते त्यांना नसलेलं माहिती, जंगलामधले काय माहीत नसतं, हे पान आणि काय होतं काय नाही ती कसलीच माहीत नाही.
काहीच माहीत नसतं. बरोबर.
फक्त त्यांचं काय म्हणणं की जायचं गडावरती जाऊन फिरून कांदा भजी वगैरे गडावरती खायचं आणि खाली यायचं.
हम्म पिठलं भाकरी खायची. खरं आहे, अगदी बरोबर आहे.
तुम्ही किती वर्षापासून करता इथे?
माझे वडील करायचे.
वडिलांपासून का?
हां, वडील लय वर्ष झाले करत होते.
बर.
आणि मग वडिलांनंतर आता मी चालवतो.
अच्छा, बरोबर. मध्ये बंद केलं ना, मग परत सगळ्यांनी आवाज उठवला ना?
अन सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांचंच काढून टाकलेलं.
हो.
आणि मग नंतर परत ते इकडे आमदारांक वगैरे त्यांच्याकडे जाऊन मग ते नंतर नंतर परत चालूच केलं. आणि
सिंहगडावर पायवाटाने जाताना हे रस्त्यामध्ये आम्हाला मुंग्यांचं घर दिसलं. याला अँट फोर्ट असं म्हणतात आणि कितीही जोरदार पाऊस आला तरी त्याच्यामध्ये पाणी जात नाही. आणि हे पहा, वरती चढल्यानंतर मध्ये खाली पाहताना अतिशय सुंदर दृश्य पाहायला मिळतंय. डोंगर दऱ्या आणि वरती आभाळ आलेलं आहे आणि पुणेही पाहायला मिळतंय. आणि ही पहा मुंग्यांची रांग. प्रत्येक मुंगीच्या तोंडात काहीतरी आहे आणि त्या वेगाने धावतायत. त्यांची रांगच आपल्याला इथे पाहायला मिळते. अतिशय सुंदर असं हे दृश्य या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानंतर पानांवरचे थेंब हे देखील आम्ही फोटोमध्ये कॅप्चर केलं. अतिशय सुंदर असं या गवतावरचं पाणी थेंब आम्हाला पाहायला मिळत होतं. सिंहगड चढताना अशा अनेक गोष्टी आजूबाजूला असतात, त्या पाहत वरती जायचं असतं. थोडासा रिमझिम पाऊस झाल्यामुळे त्या ठिकाणी घसरण झाली होती. आणि अखेर आम्ही सिंहगडाच्या वरती पोहोचलेलो आहोत आणि त्या ठिकाणी वरचं तुम्हाला कडे दिसत आहेत आणि पुणे दरवाजाच्या या ठिकाणी आम्ही येऊन जल्लोष केला, कारण चालत चालत आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
काढायचा फोटो काढ त्या त्या सिंहगडाचा फोटो.
ती कानाखाली दिसतो तू काय बघत बसणार. तू पण द्यायची खपक्याने उलटी खाली. मग आडवा बिडवा आला पाहिजे डायरेक्ट.
गडावर मला या एक झुडूप दिसला आणि या झुडपावर अनेक फळं लागलेली होती, पांढरी शुभ्र अशी ही फळं आणि त्याच्यावरती स्टार असलेलं चिन्ह असं ते होतं. याचं नाव समजलं नाही, परंतु खाली हा असा सडा पडलेला होता आणि त्या फळांवर स्टार हे पहा दिसतंय, असं स्टार होतं. तर नेमकं हे काय होतं ते समजलं नाही. चालत सिंहगडावर जाणं अतिशय सुंदर असा हा अनुभव होता.